Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
राज्यात सोळा जूनपासून शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस सुरू झाले असले तरी कळवण प्रकल्पातील आदिवासी आश्रमशाळांमध्ये अद्याप शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची गंभीर कमतरता असून यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. या पार्श्वभूमीवर सतरा जुलै रोजी संतप्त पालकांनी कळवण प्रकल्प कार्यालय गाठून प्रकल्प अधिकारी अकुनुरी नरेश यांच्याकडे निवेदन सादर केले. निवेदनात पालकांनी स्पष्टपणे इशारा दिला आहे की पुढील पाच दिवसात जर शिक्षक व कर्मचारी नियुक्त झाले नाहीत तर येत्या मंगळवारी बावीस जुलै रोजी आम्ही शासकीय आश्रमशाळांना कुलूप लावून ती बंद करू. पालकांच्या म्हणण्यानुसार कळवण प्रकल्पातील बहुतेक आश्रमशाळांमध्ये इंग्रजी, गणित, विज्ञान या महत्त्वाच्या विषयांसाठी शिक्षकच उपलब्ध नाहीत. यामुळे मुलांचे शैक्षणिक नुकसान तर होतच आहे, शिवाय आरोग्य, सुरक्षा, स्वच्छता यांसारख्या मूलभूत सुविधा देखील धोक्यात आल्या आहेत. शाळांमध्ये वर्ग तीन व वर्ग चार कर्मचारी पदे रिक्त असल्यामुळे विद्यार्थ्यांना जेवण, नाश्ता, स्वच्छता, देखभाल, शिस्त यामध्ये मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. दररोज पंच्याण्णव ते शहाण्णव टक्के विद्यार्थ्यांची उपस्थिती असतानाही त्यांना आवश्यक शैक्षणिक व मूलभूत सुविधा दिल्या जात नाहीत. ही बाब संतापजनक असल्याचे पालकांचे म्हणणे आहे. मुलांचे शिक्षण बुडते आहे, याला जबाबदार कोण, असा थेट प्रश्न पालकांनी प्रशासनाला विचारला आहे. शिक्षण हक्क अधिनियमानुसार प्रत्येक विद्यार्थ्याला दर्जेदार शिक्षण मिळणे गरजेचे आहे. हे शासन विसरत आहे का, असा संतप्त सूर पालकांमध्ये उमटत आहे. या संतप्त निवेदनानंतर प्रकल्प अधिकारी अकुनुरी नरेश यांनी याकडे कशी भूमिका घेते हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. पालकांनी दिलेला इशारा गांभीर्याने घेऊन लवकरात लवकर योग्य निर्णय घेण्याची मागणी सर्व स्तरातून होऊ लागली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, कळवण.
बरेचसे शाळेचे अध्यक्ष तिथून नंतर बॉडी इथं हजर झालेले आहे. कारण शासकीय आश्रमशाळा तालुक्यातील किंवा म्हणायला गेलं तर प्रकल्पातील जेवढ्या बी आहेत तेवढ्या याच्यात शिक्षक किंवा वर्ग चार कर्मचारी नसल्यामुळे शाळांची दयनीय अवस्था म्हणजे झालेली आहे. मुलांना शिक्षण मिळून नाही राहिलं. एक वर्गात म्हणजे चार चार वर्ग मिळून एक शिक्षक अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे आज आम्ही सर्वांनी विचारविनिमय करून आणि नाशिकला आयुक्त मॅडमांकडे जाण्याचा निर्णय घेतला. परंतु त्यांना काहीतरी कुठून तरी सुगावा लागला मॅडमांना आणि त्यांनी तात्काळ आम्हाला अर्ध्या रस्त्यातून पी ओ कार्यालयाकडे कळवण येथे पाठवलं. इथं आल्यानंतर जे सहाय्यक प्रकल्प अधिकारी साहेब इथले आहेत कळवणचे, त्यांनी आम्हाला सकारात्मक असं काही कुठला ठोस आश्वासन दिलं नाही.
त्यांनी म्हणजे इकडच्या तिकडचेच पाडे वाचून आम्हाला खुश करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यात आम्ही जे कमिटीचे म्हणा किंवा इतर सरपंच आहे ते सगळे आलेले आहेत, ते काही समाधानी झालेले नाहीत. आणि मग त्यांना आम्ही निवेदन दिलं. निवेदनात म्हटलेलं आहे की बावीस तारखेपर्यंत जर निर्णय झाला नाही तर पुढची जी प्रोसेस आहे तेवीस तारखेपासनं एकतर आम्ही सर्व नियोज म्हणजे मिळून नियोजन करू, एकतर शाळा बंद पाडू किंवा मग सर्व मोर्चाच्या याच्यात विद्यार्थी, पालक आणि जे बी काही अजून इतर संघटनेचे लोक राहतील ते म्हणजे एकत्रित येऊन आणि प्रकल्पाला व्हिजिट देऊ. आणि इथं जर आमचा तोडगा निघाला नाही त्या संदर्भात तर आम्ही इथून त्या स्थितीत नाशिककडे आम्ही आयुक्त कार्यालयाकडे रवाना होऊ. हे आमची म्हणजे सर्वांच्या याच्याने मागणी आहे आणि ती दक्षता घ्यावी सरकारने.
शालेय कमिटी सदस्याचे मेंबर, सरपंच, काही पालक सोळा जूनपासून आदिवासी मुलांच्या शाळा चालू झालेल्या आहेत, कारण तीही वाजत वाजत सुरू केलेल्या आहे सगळ्या ठिकाणी. परंतु शासनाने फक्त दिखावा केला. आजपर्यंत एक महिना झालेला आहे, एकाही शाळेवर साठ किंवा सत्तर टक्के सुद्धा कर्मचारी नाही. ते रेखाला सांगतात, परंतु आमचे आम्ही कमिटी सदस्य असल्यामुळे, आम्ही तिथे मेंबर असल्यामुळे किंवा स्थानिक गावकरी असल्यामुळे, पालक असल्यामुळे त्या ठिकाणी फक्त पन्नास टक्के कर्मचारी आहेत. आणि ते निवेदन आम्ही आयुक्तांना द्यायला जात होतो, पण आयुक्त मॅडमनी पी ओना भेटायला लावलं, म्हणून आम्ही परत आलो नाशिक अर्ध्या रस्त्यावर. आज ते प्रकल्प अधिकारी व सहाय्यक जिल्हाधिकारी नागपुरे साहेबांना आम्ही तो नागपुरे साहेबांना दिलंय निवेदन. आम्ही त्यांना सांगितलं की साहेब बावीस तारीखपर्यंत आम्ही थांबू, तुम्ही कुठल्याही योजनेतून तात्पुरते कर्मचारी आम्हाला उपलब्ध करून द्या. तुम्हाला जेव्हा भरती करायची कुठल्याही पद्धतीने भरती करा, आमचं काही म्हणणं नाही. परंतु आज अशी कंडिशन आहे की एकेका शाळेवर चार चार वर्ग एका शिक्षकाला सांभाळावं लागतात, दोन दोन तीन तीन वर्ग कर्मचारी स्वयंपाकी, पाचशे ते सातशे मुलांचे स्वयंपाकी कसं काय करत असतील. म्हणजे आठवड्यातून पाच दिवस खिचडी, मसाला भात आणि वरण आणि भातच देतात. पोळ्या आठवड्यातून दोन किंवा तीनच दिवस मिळायला लागल्या. इतकी वाईट परिस्थिती आहे. शिक्षणही बाजूला, जेवणही बाजूला आणि अशा अर्धेपोटी सध्या मुलं तिथं राहत आहेत. त्यांना सांभाळणारे चौकीदार असेल, शिपाई असेल, कामाटी असेल, ही जी कर्मचारी जे नेमलेले आहेत ती तिथं नसल्यामुळे किंवा शिक्षकच नसल्या कमी असल्यामुळे सगळे वर्ग वर्गातली मुलं पूर्ण क्षमतेने चालत नाही, मुलं थांबत नाही, त्यांच्यावर कंट्रोल नाही. आणि समजा काही मुलांचं कमी जास्त झालं, मुलींचं कमी जास्त झालं, तर यापुढे जी काही पद्धत होती त्यांची, मुख्याध्यापक असेल किंवा अधीक्षकांना सस्पेंड, तर यावेळेस आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आता आम्ही जर आमच्या मुलांना काही कमी जास्त झालं, नुकसान झालं, मयत झालं, तर आम्ही I S अधिकारी असेल म्हणजे प्रकल्प अधिकारी, आयुक्त आणि सेक्रेटरी यांच्यावरच फौजदारी गुन्हे दाखल करू असं एक निवेदन दिलं. म्हणून आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं की बावीस तारखेपर्यंत थांबा, बावीस तारखेला पुन्हा या आणि तेवीस नंतर ठरवू, तर त्यापर्यंत आम्ही लागले तर थांबू, दोन दिवस आम्हीही माघार घेतो. परंतु या दिवसात जर व्यवस्था झाली नाही तर शंभर टक्के आम्ही पालक, विद्यार्थी, विद्यार्थिनी, सगळ्या कमिटीचे सदस्य, गावकरी आम्ही सगळ्या रस्त्याने मुलांना इथे घेऊन येणार आहोत या कार्यालयापर्यंत. आणि इथं पण नाही जर निर्णय झाला तर आम्ही पायी पायी नाशिक काय मुंबईची जायची तयारी आमच्या पालकांची, सगळ्या कमिटी सदस्य झालेली, एवढं जे आम्हाला या ठिकाणी सांगायचं. बस भरपूर कट करतो, कट करतो.
नाही, नाही, नाही.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.